निवडणुकीच्या अनुषंगाने केज तालुक्यातील नांदुर घाट येथे पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. यावेळी अनेक पोलीस दलातील जवान, अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. बीड जिल्ह्यामध्ये 13 मे रोजी लोकसभा निवडणूक होणार आहे. या संदर्भात मतदानाच्याच अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच केज पोलीस ठाण्याअंतर्गत असणाऱ्या नांदूर घाट या ठिकाणी अशा भागामध्ये कोणताही संदिग्ध घटना घडू नये, या संदर्भात सर्वांवर वचक राहावी, यासाठी केज पोलीस ठाण्याच्या अंतर्गत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये रूट मार्च काढण्यात आला. यावेळी अनेक अधिकारी, कर्मचारी, पोलीस बांधव उपस्थित होते.
येणाऱ्या लोकसभेच्या करता बीडमध्ये 13 मेला इलेक्शन होत आहे. याच्या अनुषंगाने आज कायदा व सुव्यवस्था अबाधित राखावी याकरता हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या रूट मार्चमध्ये 5 अधिकारी आणि 70 कर्मचारी हे रूट मार्चमध्ये होते. रूट मार्चचा मूळ उद्देश हा होता की येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये लोकांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानामध्ये सहभागी व्हावं याबाबत आवाहन करण्यात आलेले होते. तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखावी याकरता सोशल मीडियावरती कोणीही जातीय पोस्ट किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी अशा जर पोस्ट करत असेल तर त्याच्यावरती सायबर विभाग आणि बीड शहर पोलिसांचं लक्ष आहे. तसंच अफवा पसरू नये याकरताही
पसरू नये
आवाहन करण्यात आलेले होते. तसेच सोशल मीडियावरती बऱ्याच प्रमाणात चुकीच्या पोस्ट खात्री न करता फॉरवर्ड केल्या जातात. या अनुषंगाने रूट मार्चसोबतच या सर्व स्लोगनचा केज पोलिसांमार्फत नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं होतं. सदरचा रूट मार्च हा 9:45 वाजता सुरू होऊन 10:15 वाजता संपवण्यात आलेला आहे.
अशा प्रकारे नांदूर घाट येथे केज पोलिसांच्या वतीने आज गुरुवार दिनांक 3 मे रोजी सकाळी 10 वाजता हा रूट मार्च काढण्यात आला.